धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात फोडलेले एटीएम मशीन आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हे एटीएम मशीन नाशिक जिल्ह्यातील सटाणा शहरातून चोरट्यांनी चक्क उचलून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सटाणा शहरातील एका बँकेचे एटीएम मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दोरी वाहनाला बांधून उखडले आणि वाहनात टाकून घटनास्थळावरून पसार झाले. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरीनंतर हे एटीएम मशीन धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील छाईल शिवारात फोडलेल्या अवस्थेत आढळून आले. या एटीएममधील रोकड चोरट्यांनी लांबवल्याची शक्यता असून नेमकी किती लाखांची रोकड चोरीला गेली आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान या प्रकरणाचा तपास सटाणा पोलीस आणि धुळे पोलीस संयुक्तपणे करत असून CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातही अशाच पद्धतीने एटीएम मशीन उखडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यामुळे एटीएम सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.